नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत लसूण सोलण्याची सोपी पद्धत आणि वर्षभर लसूण कशी स्टोअर करून ठेवायची. याच्यासाठी आपल्याला लसूणच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि गरम पाण्यामध्ये आपण गरम कोमट पाणी घ्यायचं आपल्याला. बोट घातल्यावरती चटका बसणार नाही इथपर्यंत आपल्याला ह्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे. आणि आपली लसूण जी आहे, लसूणच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि हे 15 मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवून द्यायचे आहेत. आता 15 मिनिटांनंतर आपण बघूया इथे बघा लसणीच्या पाकळ्या ज्या आहेत ना असे वेगवेगळ्या होत आले बघा, नरम झालेली आहे लसूण आणि असे चोळून घ्यायचे आहे, सरफ करून घ्यायचे बघा. ह्याने लसणीच्या पाकळ्या ना पटकन सोलल्या जातात ते बघा, असं मसळून मसळून घ्यायचे आहे. बघा तुम्ही बघू शकता बघा, काही न करता लसणीच्या पाकळ्या ज्या आहेत सोलल्या जात आहेत. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ज्या लसणीच्या पाकळ्या सोलल्या जात नसतील ना त्या अशा हाताने पटकन अलगद निघतात हे बघा, अलगद अशा निघून बाहेर येतात. तुम्ही ही पद्धत वापरू शकता, ह्याने लसूण पटकन सोलली जाते. 15 मिनिटात आपले लसूण सोलून आता इथे झालेले आहेत. आणि ह्या अशा प्रकारे आपण स्टोअर करताना लसणीवरती जे डाग असतील ना ते काढून टाकायचे आहेत. एक कोरडा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि कपड्यावरती व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, फॅनखाली ठेवून द्यायचं आहे ह्याला. लसणीमध्ये जो ओलसरपणा असतो हे बघा, जे मॉइश्चर असतं ना ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. ह्याला मी आता 1 ते 2 दिवस असंच ठेवून देणार आहे. फॅनखाली आपल्याला ठेवायचं आहे बघा. आता ही कोरडी मस्त झालेली आहे लसूण. आता आपण स्टोअर करण्यासाठी अशी काचेची बॉटल घ्यायची आहे, प्लास्टिकचा डब्बाही घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने आपण आता स्टोअर करणार आहोत. बघा काचेच्या बॉटलमध्ये असं भरून घ्यायचं आहे. ही पूर्णपणे पॅक नाही करायची आहे, थोडी जागावरती ठेवून द्यायची आहे. तुमच्याकडे जर काचेची भरणी नसेल किंवा बॉटल नसेल तर प्लास्टिकचा डब्बा जरी असेल तरी तुम्ही त्याला स्टोअर करू शकता.
याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 चमचा व्हिनेगर घालणार आहे. हो, व्हिनेगर घालणार आहोत आपण, व्हाईट व्हिनेगर. आणि व्यवस्थित ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्हिनेगर आणि मीठ लसूणवरती व्यवस्थित कोट झालं पाहिजे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या जर बॉटल नसतील ना काचेच्या, तर तुम्ही प्लास्टिकची डब्बा जरी घेतला तरीही चालेल किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी असेल ना तरी घेतली तरी चालेल. हे बघा, आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत. असं व्यवस्थित आपल्याला हे लसूण कोरडी करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला तेल घालायचं. जेवणामध्ये जे तेल वापरतो ना ते लावलं तरीही चालेल. हे बघा, असं तेलाने आपल्याला ह्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी ह्याला लागलं गेलं पाहिजे बघा. आणि आपल्याला अशा प्लास्टिकच्या पिशवीतून भरून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या पिशवीतून भरून ठेवून जीप लॉक करून घ्यायची आहे. ही पिशवी आपण फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. दोन्हीही ठिकाणी ही लसूण खराब होत नाही, व्यवस्थित राहते. तुम्हाला लसूण सोलण्याची आणि स्टोअर करून ठेवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.